जनतेच्या अपेक्षेनुरूप विकास कामाची पूर्तता करताना सर्वसमावेशक जनतेची मोलाची साथ व आशीर्वाद लाभले आहे. मागील 4 वर्षात अमरावतीकरांनी विकासाचे पर्व अनुभवले आहे. यात शाश्वत विकासाला बळकटी देऊन नागरिकांचे जीवनमान उंचावण्याचे प्रयत्न करण्यात आल्याने विकासाची गंगा शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचली आहे. मूलभूत विकास व मानव विकासाची ही शृंखला अबाधित राहण्यासाठी जनतेने आपला आशीर्वाद व विश्वास यथावत कायम ठेवावा अशी हाक अमरावतीच्या आमदार सुलभा खोडके यांनी लावली आहे.
लक्ष अमरावती विधानसभेच्या अनुषंगाने आगामी दिशा व वाटचाल घेऊन आमदार सुलभाताई खोडके यांनी सुरू केलेल्या प्रभागाच्या बैठकीअंतर्गत तिसरी बैठक नवसारी प्रभागात रविवारी 23 जून 2024 रोजी स्थानिक काळा मारुती मंदिर, टॉवर लाईन रोड येथे संपन्न झाली. या बैठकीला नवसारी भागातील Saurabh colony, Shakuntal colony, Panjabrao Deshmukh colony, Rajmangal colony, Pundlik Babanagar, Shri Mangal colony, Mahatma Phule Nagar, Navsari गाव, Harsharaj colony, Chakrapani colony, Vishnunagar, Ajinkya colony, Panchavati colony, Rammohan Nagar, Gopi colony, Tanaji Nagar, Yash colony, Nandanvan colony या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या दीर्घकाळापासून विकासापासून कोसो दूर असलेल्या अमरावती शहराला विकासपथावर आणण्यासाठी आमदार सुलभाताई खोडके यांनी शासनाकडून भरीव निधी उपलब्ध करून दिला आहे. या निधीतून रस्ते विकास, नालीचे बांधकाम, क्रीडांगणाचा विकास व चेनलिंक फेन्सिंग तसेच शहरात हरित, स्वच्छ, सुंदर अमरावतीची संकल्पना साकारण्यात आली आहे. त्यामुळे अमरावती शहराचा विकास केवळ सुलभाताईच करू शकतात व आगामी काळात आमची त्यांनाच पूर्णपणे साथ राहणार असल्याचा निर्धार स्थानिक प्रभाग रहिवाशांनी यावेळी व्यक्त केला आहे.